शरद पवारांचा अजित पवारांना सर्वात मोठा धक्का, अजित पवारांच्या अडचणी वाढणार. आताची सर्वात मोठी बातमी, अजित पवारांना परत पक्षात घेणार का? शरद पवारांचं मोजून चार शब्दात उत्तर. महाविकास आघाडीमधील काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटानं चांगलं यश संपादन केलं. महाविकास आघाडीने तीस जागा मिळवल्या. महायुतीला केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. महायुतीमधील भारतीय जनता पार्टी, अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यापैकी एकाही पक्षाला दुहेरी आकडा गाठता आला नाही. राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. पुढील काही महिन्यांमध्ये निवडणुकांची घोषणा होईल अशी दाट शक्यता असताना महायुतीला केवळ सतरा जागांवर यश मिळालं आहे. त्यामुळे महायुतीच्या अडचणी आता वाढल्या आहे. शनिवारी महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी मुंबई संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. यामध्ये शरद पवारांचाही समावेश होता. शरद पवारांना अजित पवार परतले तर त्यांना परत घेणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी अगदी मोजक्या शब्दात उत्तर दिलं. दोन हजार तेवीसमध्ये मे महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील पक्षातील अनेक आमदार सरकारमध्ये सहभागी झाले. अजित पवार गटातील नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेत सरकारमध्ये सहभागी होत असल्याचं जाहीर केलं. राष्ट्रवादीमधील या फुटीनंतर अजित पवार गट भाजप शिंदे गटाबरोबर आणि शरद पवार गट विरोधात अशी राजकीय स्थिती निर्माण झाली. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिल्यांदा झालेल्या कोणत्याही मोठ्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाच्या वाटेला केवळ चार जागा आल्या. त्यापैकी केवळ रायगडमध्ये सुनील तटकरे यांचा विजय मिळवण्यात यश आलं. खुद्द अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामतीमध्ये पराभवाचं तोंड पाहावं लागलं. दुसरीकडे केवळ दहा जागा लढवणाऱ्या शरद पवार गटाने तब्बल आठ जागा जिंकल्या. सर्वाधिक स्ट्राईक रेटचा विचार केल्यास राज्यात शरद पवार गट हा एक नंबरचा पक्ष ठरला. शरद पवार गटाच्या कामगिरीनं विरोधकांनाही आश्चर्याचा धक्का बसल्याची राजकीय वर्तुळात चर्चा झाली. असं असताना आता विधानसभेआधी महायुतीमध्ये कधीतरी मोठं घडणार असल्याची चर्चा रंगू लागल्या आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवारांना सोडून गेलेल्या आमदारांना परत पक्षात घेतलं जाणार का, यासाठी परतीचे दोर कायमचे बंद झाले का, असं शरद पवारांना विचारण्यात आलं असता त्यांनी मोजूर चार शब्दामध्ये उत्तर दिलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.